हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवली आपण झटपट बनणारी पालक पनीर अगदी सोप्या पद्धतीने, ती पण एकदम अशी हॉटेलसारखी कमी मसाल्यामध्ये एकदम चविष्ट. तर चला मग रेसिपी बघू. तर त्यासाठी घ्यायचं एक जुडी पालकची घ्यायची, नंतर पनीर घ्यायचं, एक कांदा, एक टमाटर, हिरवी मिरची आणि लसण. नंतर ठेवायचं इकडं पाणी उकळायला एका पातेल्यात, त्यात घालायची पालक. पालक ही 2 ते 3 मिनटं व्यवस्थित उकळून घ्यायची आहे आणि पालक उकळीपर्यंत आपण इकडं वाटण तयार करून घेऊया. नंतर मी इथं कांदा टमाटर व्यवस्थित कट करून घेतलं. कट झाल्यानंतर मिक्सरला लावून घेतलं. मिक्सरला लावल्यानंतर आपलं इथं वाटण तयार झालं होतं आणि वाटण तयार झाल्यानंतर इथं पालक पण व्यवस्थित उकळून तयार झाली होती. आणि पालक थंड होईपर्यंत इकडं आपण फोडणीची तयारी करून घेऊया. नंतर ठेवायचं पातेलं, त्यात घालायचं तेल. तेल गरम झाले की जिरं घालायचं, जिरं झाले की हळद घालायची आणि नंतर जे आपण वाटण तयार केलं होतं हिरवी मिरची, टमाटर, लसण, कांदा, त्याची पेस्ट तयार करून तेलात टाकायची आणि व्यवस्थित परतून घ्यायची 4 ते 5 मिनटं. आणि व्यवस्थित ते आणि नंतर आपल्या इकडं पालक पण थंडी झाली होती, ती पण मिक्सरला लावून घ्यायची आणि इथं ग्रेव्ही तयार करून घ्यायची पालकची. आणि इथं पण आपला आता मसाला तयार झाला होता व्यवस्थित परतून. नंतर घालायची पालक ग्रेव्ही. आणि पूर्णपणे मसाल्यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि 2 ते 3 मिनटं याला पण उकळून घ्यायचं आहे. आणि नंतर घालायचं चवीनुसार मीठ घालायचं आणि नंतर आपलं पनीर टाकायचं. पनीर इथं मी फ्राय केलेलं नाही. आणि 20 मिनटं आता आपल्याला हे पालक पनीर उकळून घ्यायचं आहे. आणि नंतर घालायची 1 चम्मच फ्रेश अशी मलाई घालायची. आणि छान आता आपली ही पालक पनीर इथं तयार झाली होती. आणि नंतर ग्रेव्हीचा पण कलर इथं चेंज झाला होता. नंतर काढून घ्यायची एका बाउलमध्ये आणि परत मी 1 चमचा फ्रेश मलाई घातली होती.
आणि तुम्हाला कशी वाटली ही पालक पनीर अगदी हॉटेलसारखी कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Thank you.